नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुमचं अगदी हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. आज एक महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे माहिती? तर HAL Nashik त्याची की अजूनपर्यंत जी अप्रेंटिसशिपची वॅकेन्सी आली होती तर ती अद्याप पूर्ण झालेली नाही. तर याबाबत जे आहे ते महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आलेली आहे. तर काय आहे नोटिफिकेशन, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, कारण अशाच नवनवीन माहिती जी आहे ती तुम्हाला आपल्या मराठी भाषेमध्ये मिळणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, आता आपण बघूता की HAL Hindustan Aeronautic Limited Aircraft Division Nashik, Ozar Township Nashik या ठिकाणी जे आहे ती अप्रेंटिसशिपची वॅकेन्सी निघाली, ती तुम्हाला पण माहीत आहे. तर ही जी आहे ते 26 तारखेची नोटिफिकेशन आहे. यात महत्त्वाचं काय आहे तर हे तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांना कुणाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप करायची आहे आणि केलं तर चांगलं राहील, कारण की या ठिकाणी जे आहे ते सगळे एरोनॉटिकल्स जे आहेत हे पार्ट बनते. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट यायचे आहेत आणि ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन इथं तुम्हाला तारीख दिलेली आहे आणि ट्रेड दिलेला आहे तुमचा, तर त्या तारखेला तिथं उपस्थित राहायचे, हजर राहायचे. तर तारीख काय आहे आणि टायमिंग काय राहणार आहे ते तुम्हाला सांगणारच आहे आणि कोणत्या कोणत्या डॉक्युमेंट न्यायचे ते पण सांगतो. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर बघा, सगळ्यात आधी फिटर, टर्नर, मशिनिस्ट आणि मशिनिस्ट ग्राइंडर ह्यांना काय करायचे, 9 तारीख ध्यानात ठेवा. 9 तारखेला तुम्हाला काय करायचे, तिथं पोहोचायचे. कुठं पोहोचायचे तर त्याचाही पत्ता तुम्हाला सांगतो. नंतर काय करायचे, 10 तारखेला कोणते कोणते electrician, electronic mechanic, draughtsman, mechanical mechanic, motor vehicle आणि MMV, तर ह्यांना 10 तारखेची जे आहे ते टाईम दिलेला आहे. नंतर 11 तारखेला कोणते ट्रेड राहणार आहेत, तर कोपा राहणार आहे, welder, gas and electric, tool die maker, jig and fixer, tool die maker, die आणि यांच्यासाठी जे आहे ते 11 तारीख दिलेली आहे. आणि 12 तारखेला जे आहे ते कोणतं राहणार आहे, तर बघू शकता या ठिकाणी RAC यानी refrigeration and air condition mechanic, painter general, operator advance machine tools, carpenter, sheet metal worker, food production आणि स्टेनोग्राफी इंग्लिश यांच्यासाठी जे आहे ती 12 तारीख दिलेली आहे. तर तुम्हाला काय करायचे, मूळ कागदपत्र आणि महत्त्वाचं ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे का नाही हे पण तुम्हाला सांगतो. तर बघू शकता त्यांनी जे आहे ते पत्ता दिलेला आहे इथं. तर ह्या पत्त्यावर तुम्हाला काय करायचे, जायचं आहे.
Mumbai Agra highway, Ozar Tal Niphad, district Nashik. तर या ठिकाणी तुम्हाला जायचे. तर तुमचं जे तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा तुमचा इंटरव्ह्यू काय असेल ते या ठिकाणी होईल. 8 ते 2:30 हा टाईम दिलेला आहे. तर तुम्ही लवकरच जावा तिथं, 7 वाजेपर्यंत गेलं तर चांगलंच आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचे या ठिकाणी, only original document will be verified at DV desk. There will be not verification branch wise. Vacancies are provided annexure 1. आपण याच्या पहिलं बी तुम्हाला सांगितलं होतं, आपलं जे गावठी ITI जे टेलिग्राम चॅनल आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवर याचं जे नोटिफिकेशन आली होती तर ती पूर्ण अपलोड केलेली आहे. तर तुम्ही तिथं बघू शकता ॲनेक्झर 1 काय आहे, वॅकन्सी कोणत्या ट्रेडला किती आहेत, तर हे सगळं आहे. त्यानंतर काय आहे इथं महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की आहे का काय काय गरज आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर फॉर्म ए आणि form B single paper only, front back attach करायचे आहे आणि ॲनेक्झर 2 पण. आणि काय करायचे, जे फॉर्म ए आहे तो काय करायचे, घरूनच तुम्हाला काय करायचे, फिल करून घ्यायचे. आणि जे फॉर्म बी आहे त्याला काय करायचे, तसंच ब्लँक ठेवायचे. आणि दुसरं जे आहे, तिसरं काय आहे की तुम्हाला जे आहे ते फॉर्म ए आणि फॉर्म बीचे जे आहे ते करेक्शन काही करायचं झालं तर, काही चुकलं असलं तर त्याच्यासाठी जे आहे ते थोडे एक्स्ट्रा एक दोन त्याचे प्रिंट मारून घ्या. तर ही होती नोटिफिकेशन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि माहिती जी आहे ती मराठीत भेटणार आहे, त्यासाठी जे आहे ते व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.